नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सुष्मिता बेलजिरगे. आता पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गेवराई तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतीचे नामनिर्देशनपत्र दाखल करताना कोरोनाचा विसर. संपूर्ण महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यातही ग्रामपंचायत निवडणुकीचे नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची लगबग दिसून येत होती. बीडच्या गेवराईमधील बावीस ग्रामपंचायत निवडणुकींचे नामनिर्देशनपत्र भरण्यासाठी तहसील कार्यालयात एकच गर्दी दिसून आली. मात्र यावेळी सर्वांनाच कोरोनाचा विसर पडल्याचा पाहावयास मिळाले. सोशल डिस्टन्सिंगचे पालन व्हावे असे कोणत्याही सुविधा प्रशासनाकडून करण्यात आलेल्या नव्हत्या. तर ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याच्या प्रक्रियेचे स्वागत देखील यावेळी करण्यात आले. एवढेच नव्हे तर निवडणूक प्रक्रिया पार पडण्याअगोदरच काहींनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले नामनिर्देशनपत्र दाखल केले. लाईव्ह महाराष्ट्रासाठी लंकेश मोटेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.
ऑनलाईन ऑफलाईनमुळे काय अडचण झाली तुम्हाला निवडणुकी प्रक्रियेमध्ये, कसं वाटलं, काय सांगाल?
ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये ऑनलाईन चालू असतानाच नेटचा प्रॉब्लेम आल्यामुळं जो शासनाने निर्णय घेतला ऑफलाईनचा, तो अतिशय स्वागतार्ह आहे आणि अशाच पद्धतीने ग्रामीण भागातली ग्रामपंचायत निवडणूक इथून पुढे अशाच पद्धतीनं ऑफलाईन घ्यावं, ज्याच्यामुळं ग्रामीण भागातल्या तरुणांना किंवा उमेदवार दाखल करणाऱ्यांना न्याय मिळेल, असं या ठिकाणी शेतकऱ्याच्या आणि ग्रामीण भागाच्या वतीनं विनंती करतो.
निर्णय कसा वाटला, काय सांगाल?
ऑनलाईनच्या कटकटीतून निवडणूक आयोगाने ऑनलाईन अर्ज स्वीकारले त्याबद्दल निवडणूक आयोगाचे आभार. आम्हाला निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा.
काय सांगाल ऑनलाईन ऑफलाईनच्या या निर्णयाचं काय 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 वाटतं तुम्हाला?
अ, जो अ, निवडणूक विभागानं आता निर्णय जो घेतला आहे की ऑफलाईन निवडणूक ग्रामपंचायतसाठी ऑफलाईन निवडणूक प्रक्रिया कंटिन्यू करायची, तीच अ, तो निर्णय स्वागतार्ह आहे. वेळ कमी भेटला. मी तीन दिवसापासून अ, या प्रक्रियेत परेशान होतो, सर्व्हर जाम अशा पद्धतीचं. तर जो निर्णय घेतला त्याचं मी स्वागत करतो आणि कायम यानंतरही कायम ऑफलाईन पद्धतीनंच अ, नामनिर्देशन पत्र स्वीकार हा निर्णय मी स्वागत करतो.
धन्यवाद.
लाईव्ह महाराष्ट्राला नियमित पाहण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला भेट द्या. तसेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.